जवाहर तलावाचे लवकर संवर्धन होणार, टाऊन प्लॅनिंग अध्यक्ष संयोजित पाटील यांची माहिती. दोन कोटी तीस लाख रुपयाचा निधी. कर्नाटक विकास प्राधिकरण यांच्या नियमानुसार निपाणी शहर विकास प्राधिकरणाच्या कार्यालयामार्फत पाणी नियोजनासाठी तलावाचे पुनर्वसन आणि संवर्धन करण्यासाठी निधी वापरण्याचे निर्देश नगर विकास प्राधिकरणास दिले आहेत. त्यानुसार निपाणी नगर विकास प्राधिकरण कार्यालयाकडे दोन कोटी तीस लाख रुपयेचा निधी जमा झाला असून त्यामधून निपाणी नेहरू जलाशयाचे संवर्धन करून शहरातील पाणी पुरवठा वाढवण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत. याकरिता जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच बैठक झाली असून येत्या पंधरा दिवसात या तलाव संवर्धनाचा आराखडा तयार करून पाठवला जाईल. त्यानुसार निपाणी नेहरू जलाशय संवर्धनाचे काम हाती घेण्यात येणार असल्याची माहिती निपाणी शहर प्राधिकरणाचे अध्यक्ष संयोजित उर्फ निकू पाटील यांनी दिली. ते नगर प्राधिकरण कार्यालयात माध्यमांसमोर बोलत होते. पुढे बोलताना संयोजित पाटील म्हणाले, कर्नाटक शासनाने प्राधिकरणाला मुख्यतः शहराच्या पाणी प्रश्नावर काम करण्यासाठी हा राखीव निधी ठेवला आहे. यामधून पाणी स्रोत वाढविणे, तलावाचे पुनर्वसन व संवर्धन करणे, तलावातील गाळ काढणे ही कामे करण्याची तरतूद आहे. त्यानुसार निपाणी शहर प्राधिकरणकडे दोन हजार तेरा पासून हा निधी उपलब्ध झाला आहे. निपाणी शहरातील गेल्या दोन वर्षांपासून पाणी प्रश्न जटिल बनला आहे. ही बाब लक्षात घेऊन निपाणी शहर प्राधिकरणाच्या सेक्रेटरी विजयालक्ष्मी शिंदे, निपाणी पालिका आयुक्त विवेक जोशी यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन सदर कामाबाबत चर्चा केली आहे. मुख्यमंत्री सिद्धरामय्या, उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार, पालकमंत्री सतीश जारकीहोळी, नगर विकास प्राधिकरण मंत्री सुरेश भैराती यांच्या आदेशानुसार माजी मंत्री वीरकुमार पाटील, माजी आमदार काकासाहेब पाटील, बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या निधीतून निपाणी नेहरू जलाशयाच्या संवर्धनाचे काम करून निपाणी शहरातील पाणी पुरवठा समस्याला प्राधान्य देणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले.
पुनर्जीवन शुल्काच्या वितरणाबाबत राज्यातील सर्व नगर नियोजन कार्यालयांना सूचना आलेल्या आहेत. त्यानुसार आराखडा तयार करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी तयार करली तयार करण्यात आली असून या कमिटीमध्ये निपाणी नगर नियोजनाच्या सेक्रेटरी, निपाणी पालिकेचे आयुक्त तसेच विविध खात्यातील अधिकारी आहेत.
दिनांक हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली बेळगाव येथे मिटिंग झाली असून त्या मिटिंगमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी आराखडा तयार करण्याच्या सूचना निपाणी नगरपालिकेचे आयुक्तांना दिल्या दिल्या आहेत. त्यानुसार आराखडा तयार झाल्यानंतर व तो मंजूर झाल्यानंतर निपाणी टाउन प्लॅनिंग कमिटीकडे असलेला तलाव पुनर्जीवन शुल्क हा मुख्यत्वे पिण्याच्या पाण्यासाठी वापरण्यात येईल. त्यामध्ये निपाणी जवाहर तलावाचे सुशोभीकरण असू देत किंवा गाळ काढणे असू देत, अशा ते अशा कारणासाठी तो वापरण्यात येईल. त्यामध्ये आमचे नेते बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय जिल्हाधिकारी माननीय सतीश अण्णा जारकीहोळी, माननीय वीरकुमार पाटील साहेब, माननीय काकासाहेब पाटील साहेब, बुडाध्यक्ष माननीय लक्ष्मण चिंगळे सर यांच्या सूचनेनुसार व निपाणी नगर नियोजन प्राधिकरणाच्या सेक्रेटरी सदस्य तसेच निपाणी नगरपालिकेच्या सहकार्याने सदर निधीचा सदुपयोग करण्यात येईल.
हा निधी सर किती आहे सध्या?
हा निधी दोन कोटी तीस लाख आहे. दोन हजार तेरापासून हा शुल्क आकारण्यात येत असून दोन हजार तेरापासून ते आज तागायत हा निधी आमच्या नगर नियोजन प्रा प्राधिकरणाकडे पडून आहे.
हा निधी जवाहर तलावाच्या म्हणजे पाण्यासंदर्भात किंवा
हां, जलाव तलावाचा गाळ काढण्याचा असू दे किंवा जलाव तलावाचे शुभ सुशोभीकरण असू दे किंवा संरक्षक भिंत असू दे, यासाठी वापरण्याचा विचार चालू आहे. पण त्यामध्ये परत नगरपालिकेच्या सर्व नगरसेवक किंवा जे आमच्या कार्यालयाचे सेक्रेटरी, सदस्य, परत आयुक्त यांनी परत त्याचा काय बदल सांगितला तर त्या त्यांच्या सूचनेनुसार ते करणं वापरण्यात येईल.
ठीक आहे.